रासायनिक खतांच्या किमती शंभर ते दीडशे रुपयांनी वाढल्यानं शेतकऱ्यांना आता अधिकचा भुर्दंड सोसावा लागणार आहे. या खतांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी आता शेतकरी करतायत. एकीकडे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढत असताना आता रासायनिक खतांच्या किमतीत शंभर ते दीडशे रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे नक्कीच या खत किमती वाढीचा परिणाम शेतकऱ्यांवर होणार आहे. अधिक उत्पादन काढण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करावा लागतो. मात्र याच खतांच्या किमतीत वाढ झाली आहे, त्यामुळे त्यांच्या उत्पादन खर्चात मोठा वाढ झाली आहे.
शेती व्यवसायामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्यांना शेती करणं फार अवघड होत चाललेलं आहे. शेतकरी उत्पन्न काढतो पण त्याला खर्च इतका येतो की जर बघायला गेलं तर खताच्या गोण्या बघा, शे दीडशे रुपये भाव वाढला खताच्या गोण्यामध्ये. आणि शासन लक्ष देत नाही, केंद्र सरकार बी ते केंद्र सरकारने त्याच्यावरचा जो हे असतं तर ते ते कमी करून टाकल्यामुळे क खतावाल्या कंपन्यांनी त्याचे भाव वाढून टाकले आणि शेतकऱ्याला इतकं अवघड होत चाललं आहे की एक विकून तिकून उत्पन्न काढलं तर भाव मिळत नाही. त्यात तसंच औषधाच्या बाबतीतच शे फवारणी करावा तर तरी बा महागडं औषध घ्यायला लागू राहिले तर शेती कशा पद्धतीने करावा, शेतकऱ्याचा हा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. एवढं करून शासनाला फक्त केंद्र सरकारला आमचं म्हणणं आहे की खताचे भाव कुठल्या हालतमध्ये कमी केले पाहिजे, न केल्यास शेतकरी जगणार नाही, शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहू शकत नाही. आता हे ठाम झालेलं आहे. शेतकऱ्यांनी जर जास्त लवकरात लवकर शासनाने निर्णय नाही घेतला तर शेतकरी जगणार नाही, हे ठाम झालं आता.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.